तर किती मध्ये दिले काय?
हे एकाहत्तर मध्ये दिले.
एकाहत्तर. कोणत्या कामाला चालू आहे काय?
सगळ्याला गाडीला वखराला नांगराला सुद्धा चालू आहे बैली.
नांगराला सुद्धा चालू आहे, लेझर सुद्धा आणू शकतो.
हां, सगळं लेझरच्या बोलीत.
ओके, किती जाती?
हे दोन दात बिघडतात.
दोन दात बिघडतात.
हा, गाडीला चालू आहे.
कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला चालू आहे.
यांची पण गॅरंटी, धोलायची मारायची सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी. यांची काय ऑफर नाही?
सांगायला एक्क्याऐंशी आहे, हिशोबा हिशोबाना सोडून देऊ.
हा, वीस वीस सोडून द्या.
हा, हे बिघडतात ते, हे बिघडतात ते.
सात हे बिघडतात ते. कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला चालू आहे.
गाडी. हे मोठे कांद्याचे गावरानमधले.
हा, गावरानमध्ये
कोणत्या कामाला चालू आहे?
पूर्ण कामाला चालू आहे.
उभाटे वखर आणू शकतो.
ओ हा, बिनधास्त, काय अडचण नाही.
चार चार.
चार चार दात.
हम्म.
तर एकच नंबर आहे मित्रांनो, एकच सारखी जोड आहे.
सगळ्याला चालू, गाडीला वखराला सगळ्याला चालू टोटल.
गाडी वाखराला सगळ्या चालू.
हां,
वखर कसा आणू शकतो?
भुईट्या.
बुट्या.
हम्म.
एकच नंबर आहे मित्रांनो, क्वालिटी बघा बैलाची. याची हाना मारायची काही सगळ्या बोट वापी.
सगळ्या बोलीत. हाणलं मारलं वापिस घेऊन.
ते गेल्यावर पैसे एक रुपयावर बैल देऊन टाकू.
ओके, मोबाईल नंबर सांगा.
हाटे गाडीला वाकराला
कोणत्या कामाला चालू आहे? गाड्याला गाडीला वखर उभाटे वखर आणू शकतो.
उभाट्या आणा ना.
उभाटे वखर आणू शकतो.
हा, मारा आणाच्या झुलाच्या साऱ्या बोलीत.
साऱ्या बोलीत.
हा,
तर किती जात कोणती म्हणी?
शरा.
आज हे तुम्ही बैल आणलाय, किती दाती कसा काय आम्हाला सांगा.
हम्म. दोन दाती.
दोन दाते.
हां, वखराला गाडीला चालू आहे.
कोणत्या कामाला चालू आहे? वखराला गाडीला चालू आहे. घरगुती का गेलं?
घरगुती घरगुती.
घरगुती. एकच नंबर आहे मित्रांनो, बघू शकता मोठ्याला कांद्याचा आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे आठ दोन दोन हजार सव्वीस. तुम्ही बघू शकता की आज आपण लासुर स्टेशन बैल बाजारमध्ये आहे. तर तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे नाही ते बैल आज खिलार असो, आदत गोरे असो, संपूर्ण प्रकारचे बैल बघायला मिळणार आहेत. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन बैल बाजार, धान्य मार्केट आणि कांदा बाजार मार्केट याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद.
अहमद सय्यद.
आज किती आणले?
आठ आहे आठ.
पुरे आदतचे स्पेशल आदत घेणार आहे मित्रांनो आपण.
आदात आदात.
तर हे जोडीच किती, कशी काय?
हे जोडीचे तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. किती महिन्याचे वासरे?
काय असन आठ नऊ महिन्याचे.
आठ.
अहमद सय्यद.
आज किती आणले?
आठ आहे आठ.
पुरे आदतचे स्पेशल आदत घेणार आहे मित्रांनो आपण.
आदात आदात.
तर हे जोडीच किती, कशी काय?
हे जोडीचे तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. किती महिन्याचे वासरे?
काय असन आठ नऊ महिन्याचे.
आठ नऊ महिन्याची. रेसिंगचा आहे कोणत्या याच्यात?
रेशिंगचे आहे ना इकडं.
हे का बरं. हा, हे सिंगल हे कितीला आहे?
याचे सव्वीस हजार रुपये सांग.
सव्वीस हजार. किती वर्ष वय याचं?
याचं वर्षाच्या वर झाला असेल मग.
एक वर्षाचे वर आहे. एकच नंबर मित्रांनो, बघू शकता. आणि हा
याचे काय वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये. किती वर्ष वय याचं?
याचं एक वर्षाच्या वर आहे.
एकच वर्षाचं वर आहे. आणि हा
हा आठ नऊ महिन्याचा आहे.
आठ नऊ महिन्याचा आहे. रेसिंगसाठी का?
हो.
एकच नंबर मित्रांनो, चालून दाखवता.
बघू शकता मित्रांनो रेसिंगसाठी म्हणताय तर आहे म्हणताय त्यात गुण. किती म्हटले त्याचे?
याचे सांगायला प सव्वीस हजार रुपये.
सव्वीस हजार रुपये. कमी जास्त होऊन जाईल.
हो.
ओके. आणि हे जे दिसते हे दोन
यांची एकवीस हजार रुपये अलीकडेचे.
आली याचे एकवीस हजार रुपये. आणि पलीकडच्याचे मधल्याचे
मधल्याचे पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार रुपये आणि याचे
त्याचे एकवीस हजार रुपये.
एकवीस हजार रुपये. तर सगळे आदतच आहे.
सगळे आता
बघू शकता मित्रांनो एकच नंबर आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी दहा तेहतीस अकरा झिरो चार.
मित्रांनो या नंबरवर संपर्क साधा आणि जे आदत वासरे पुरे हे घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. किती जाती म्हणे?
दादाला होईल ते.
दाताला वळले. कोण कोणत्या कामाला चालू आहे?
ह्या कोरे. गाडीला वाकराला.
गाड्याला गाडीला वखर उभाटे वखर आणू शकतो, उभाटे वखर आणू शकतो
उभाट्या आणा ना. हा, मारा आणाच्या झुलाच्या साऱ्या बोलीत.
साऱ्या बोलीत.
हा.
तर किती जात कोणती म्हणे?
शरा.
शहरा.
शरा गावरान जे म्हणता ते.
गावरान शहरा जसं म्हणता येईल तसं आता दिसरवली.
हा, आज दिवस राहिली.
ओके. याची काय ऑफर आहे?
आणि सांगायला पंचावन्न हजार आहे.
हां
आणि द्यायचे आपल्याला.
मा लागेल हो बैलाला?
ते गाडीत लागेल.
गाडीत लागेल.
हां.
ओके. पंचावन्न हजार सांगायचे.
हा, फायनल देऊन टाकू ना.
कितीमध्ये भेटन फायनल? किती
तुमच्या चॅनल मार्फत आलं तर पाच हजार डिस्काउंट देऊन टाकू डायरेक्ट.
म्हणजे चाळीस हजार?
पंचावन्न पाच गेलं चाळीस कसं काय ना?
नाही आता मग आता तुम्ही सांगायची गोष्ट आहे, आम्ही म्हणायची गोष्ट आहे ती नाही.
हा, देऊन टाकू पन्नास हजार.
पन्नास हजाराला.
हा,
ओके. बघू शकता मित्रांनो.
साऱ्या कामाची गॅरंटी आहे, उधार देऊन टाकू.
हां म्हणजे हाणलं टेस्ट केल्यावर मग पैसे घ्या समजा.
दोन चार दिवसांनी पैसे घेऊ. हा, टेस्ट केल्यावर पैसे एक रुपयावर बैल देऊन टाकू.
ओके ओके. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकवीस चौऱ्याहत्तर त्रेचाळीस.
मित्रांनो या नंबरवर संपर्क साधा आणि हे बैल घेण्याचा प्रयत्न करा.
बैल पा.
घ्यायचे का बाबा?
बाबा
सांगा
नाव सांगा.
नाव, गाव,
किशोर गायकवाड, बाबुळगाव.
राहणार बाबुळगाव. आज किती आणले आपण?
दोन.
दोन आणली. ही जोड आहे आपली.
हां,
किती जाती काय सर कसं सांगा,
दाती ते मला नाही कळत ना राहते दाती होईल का?
सांगा एकदा.
परिचय अमोल दिलीप मुंजाळ, खडकनाराळा.
राहणार खडक नारळाचे व्यापारी आहे,
हां, नाही, घरगुती शेतकरी.
शेतकरी भाऊ. तर आज हे तुम्ही बैल आणलाय, किती दाती कसा काय आम्हाला सांगा.
हं. दोन दाती.
दोन दाते.
हां, वखराला गाडीला चालू आहे.
कोणत्या कामाला चालू आहे? वखराला गाडीला चालू आहे. घरगुती का गेलं?
घरगुती घरगुती.
घरगुती. एकच नंबर आहे मित्रांनो, बघू शकता मोठ्याला खांद्याचा आहे. लेझर आणू शकतो
नाही, लेझरला नाही आखी.
म्हणजे तुम्ही आणेल नाही पण चालू शकतो ना.
चालू शकतो.
किती दाती देऊ?
दोन दात.
दोन दाते फक्त.
हां,
एकच नंबर आहे मित्रांनो. एवढं एकच आहे का?
एवढं एकच आहे. तो एक आहे ना पहिले कोणी.
पलीकडचा बी का?
हां, हे सांगायला नव्वद.
याचे काय ऑफर म्हटले? नव्वद हजार रुपये.
हां,
एकच नंबर आहे मित्रांनो. काबेल नाही अजून.
नाही, काहीच नाही.
ओके.
सगळ्या बोलीत मारीत नाही, आणीत नाही, काहीच नाही.
सगळ्या बोल सगळ्या बोलीत मारीत नाही आणत नाही ते सगळं.
हां,
चला चला पुढचं कोणता आहे?
होय.
तर तसं जरा हा यो. किती दाती येऊ?
यो दोन.
दोन दाती. कोणत्या कामाला चालू आहे?
यो शर्यतीला चालू आहे.
शर्यतीचा यो चालून दाखवा दर्शी कामाला.
हा. सोड रे त्याला तिकडून.
थांबा एक मिनिट. हा तर किती मध्ये दिले काय?
हे एकाहत्तर मध्ये दिले.
एकाहत्तर मध्ये दिले.
हा, दोन दात बिघडतात.
किती जाती काय? दोन दात बिघडतात. एकच नंबर.
का गाडीला चालू आहे, काही अडचण नाही. मारायची मारायची धोल्याची सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
गाडीला चालू, सगळी गॅरंटी.
दोन दिवस गॅरंटी करायची, पडले ठेवायचे, नाही पडले आपले बैल आणून घालायचे.
हा आता ही सर किती भेटला तुम्हाला?
दहा हजार दहा हजार दिले.
दहा हजार. नंतर तुम्हाला सगळं
हा, मंगळवारी आम्हाला पैसे देईन, नाही पडले त्यांना आपले दहा हजार रिटर्न देऊन टाकायचे, आपले बैल आणून घालीन ती.
ओके. एकच नंबर मित्रांनो, बघू शकता.
गॅरंटी सगळे, काही टेन्शन नाही, काही नाही.
आज किती आणले होते आपण?
हा, दहा आणले होते, चार इकले, सहा राहिले.
आज किती आणले होते? दहा आणले. चार इकले सहा राहिले, बाकी घेऊ चला.
हा, हे दोन दात बिघडतात.
दोन दात बिघडतात.
हा, गाडीला चालू आहे.
कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला चालू आहे.
यांची पण गॅरंटी, धोलायची मारायची सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी. यांची काय ऑफर नाही?
सांगायला एक्क्याऐंशी आहे, हिशोबा हिशोबाना सोडून देऊ.
हा वीस वीस सोडून द्यायचे.
हा, हे बिघडतात ते, हे बिघडतात ते.
सात हे बिघडतात ते. कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला चालू आहे, चा गाडीला चालू आहे.
गाडीला चालू आहे. यांची काय ऑफर?
यांचे सांगायला पाचसाठी सगळी गॅरंटी, तर गोऱ्याची ते सगळी गॅरंटी.
खाना मारायची यांची सगळी गॅरंटी. ओके.
हे दोन्ही सहा सहा दात.
हे दोन्ही सहा सात आठ व्यवहार चालू आहे का?
हा, हे हे सहा सहा दात आहे.
हे मोठे कांद्याचे गावरानमधले.
हा, गावरानमध्ये
कोणत्या कामाला चालू आहे?
पूर्ण कामाला चालू आहे.
उभा टेबकर आणू शकतो.
ओ हा, बिनधास्त, काय अडचण नाही.
एकच नंबर मित्रांनो, बघू शकता. चालून दाखवा भाई आम्हाला.
इधर इधर चालक बाता, आगे चालक बाता.
एकच नंबर मित्रांनो, मोठ्या मोठ्या बैल आहे. आणा मारायची गॅरंटी.
हा, सगळी गॅरंटी मारायची त्याची सगळी गॅरंटी.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद बावीस शहात्तर पंचवीस पंच्याहत्तर.
मित्रांनो या नंबरवर संपर्क साधा आणि जे जोड पाहिले बघितले ना, ती एक जोड आहे, नक्की घेण्याचा प्रयत्न.
आरिफ शेख गोळेगाव.
आणि गोळेगावचे शिव व्यापारी आहे.
हा, आरिफ शेख.
ओके, परिचय घ्या. प्रकाश चाबुक सर यांच्या दावणमध्ये आलेलो आहे आणि आज आपण यांच्या दावणमध्ये कोणते कोणते बैल बघायला मिळणार आहे आपल्या दावणमध्ये?
खिल्लार, गावरान.
खिलार गावरान सगळे.
हा, सगळे.
तर चला आता हे जो पहिला काळा बैल याच्या बद्दल संपूर्ण माहिती द्या.
हे दोन दाते.
काय म्हटले?
दोन दाते हा.
दोन दाते.
हम्म.
कोणत्या रेसिंगचा आहे, कसं आहे काय?
रेसिंगला चालन, कामाला पण चालन ते दोन्ही पण, दोन्हीसाठी.
रेसिंगला चालन का आम्हाला चालन?
हां.
तर याचं कशी गॅरंटी काय आम्हाला सांगा.
स मारला आणलं वापिस घेऊ.
मारणार वापिस घ्यायच्या.
हा.
एकच नंबर आहे मित्रांनो, एकच नंबर आहे क्वालिटी. तर काय ऑफर नाही लिहायची?
त्याचे सांगायला पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हम्म. हा, होऊन जाईल.
ओके चला न्या. एक मिनिट एक मिनिट.
सगळ्या कामाला चालू.
हा एक किती जाते म्हणे?
चार चार.
चार चार दात.
हम्म.
तर एकच नंबर आहे मित्रांनो, एकच सारखी जोड आहे.
सगळ्याला चालू, गाडीला, वखराला, सगळ्याला चालू टोटल.
गाडी वाखराला सगळ्या चालू.
हां.
वखर कसा आणू शकतो?
भुईट्या.
बुट्या.
हम्म.
एकच नंबर आहे मित्रांनो, क्वालिटी बघा बैलाची.
याची हाना मारायची काही सगळ्या बोल वापिस घेऊ,
सगळ्या बोलीत हाणलं मारलं वापिस घेऊन. हा, उधार पण देऊ हे.
उधार पण देऊ.
हा, त्यांची सांगायला पंच्याऐंशी.
काय ऑफर यांची? पंच्याऐंशी हजार रुपये. साठ मध्ये भेटेल का?
नाही, साठला घ्यायला पण नाही आपल्याला.
नाही का? ओके, चला कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो, नक्की संपर्क करा शेवटला.
हा,
हा कसं म्हणे?
हे सहा सहा, हे पण सगळ्या गॅरंटीत.
सहा सहा जाती, हे पण सगळ्या गॅरंटी.
हा, गाडीला वखराला चालू.
दुई खांदे चालू, दोन्ही खांदे.
दोन्ही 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 पण द्या.
यांची काय ऑफर सांगितली?
त्यांची सांगायला एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे, एकच सारखी आहे.
खट.
हे गावरान आहे.
हा, हे गावरान सगळ्याला गाडीला वखराला नांगराला सुद्धा चालू आहे पहिले.
अं, कोणत्या कामाला चालू आहे काय? नांगराला सुद्धा चालू आहे, लेझर सुद्धा आणू शकतो.
हा, सगळं लेझरच्या बोलीत.
ओके, किती जाती म्हटले?
सहा सहा.
सहा सहा जाती. एकच नंबर आहे मित्रांनो, एकच क्वालिटीची बैल आहे.
हम्म.
गरीब आहे,
गरीब मारीत नाही, हानीत नाही, काय विषय नाही त्यांचा.
बाया माणूस सोडू शकतो.
सगळ्या बाया माणसाच्या बोलीत.
ओके, काय ऑफर यांची?
त्यांची सांगायला पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. गावरानमध्ये एकच नंबर आहे मित्रांनो, क्वालिटी व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा, होऊन जाईल. हे खिला.
ही किलार जोड किती जाती काय?
हम्म. हे छोटा चार आहे, हे सहा आहे.
छोटा चार आहे, सहा आहे. याला काही लंपी गिम्पी होली ती काय होऊन झाला.
हम्म. जुना होऊन गेला तो.
ते काय ऑफर यांची?
हम्म. त्यांची सांगायला पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये मित्रांनो बघू शकता, व्यवहार कमी जास्त होऊन जाईल.
हा, वा, होऊन जाईल.
ओके, हे पण गावरान सहा सहा जाते.
हे पण गावरान. हे सहा सहा दात. हां, त्यांची सांगायला नव्वद हजार.
काय ऑफर यांची? कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्याला गाडीला वखरा सगळ्याला.
सगळ्या कामाला चालू आहे.
हम्म.
एकच नंबर आहे मित्रांनो, आज बैल होते यांचे. इथं राहतो. तुमचा मोबाईल नंबर सांगा मला.
मोबाईल नंबर घ्या, सत्तर अठ्ठावीस एकोणसाठ त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव.
तर मित्रांनो या नंबरवर संपर्क साधा आणि जी दावण दिसते पुरी, तर यांच्या दावणमधले जे एवढे बैल आहे नक्की घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.